ब्रिटिशांविरुद्ध लढणारा पहिला आदिवासी योद्धा म्हणजे भगवान बिरसा मुंडा. जल, जंगल, जमीन हा आदिवासी अस्तित्वाचा पाया आहे हे त्यांनी आपल्याला पटवून दिलं. बिरसा मुंडा यांनी अन्यायाविरुद्ध निर्भीडपणे लढण्याची, आपल्या संस्कृतीचं रक्षण करण्याची, समानता व समाज उद्धाराची, संघटन व नेतृत्वाची आणि निसर्गप्रेमाची दिलेली शिकवण ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याचा मूलाधार आहे. भगवान बिरसा मुंडा यांच्या विचारांवर चालत निसर्गपूजक आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणणं हे राष्ट्रवादी काँग्रेसचं धोरण आहे. आपल्या राष्ट्रवादी Maha Yuti सरकारनं दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात आदिवासी विकास विभागासाठी दहा हजार आठशे साठ कोटींची विक्रमी तरतूद केली. शबरी महामंडळामार्फत आदिवासी बांधवांना अल्प व्याजदरावर चार ते पाच लाखांपर्यंतचं कर्ज उपलब्ध करून दिलं जात आहे. तसंच शबरी आवास योजनेद्वारे ग्रामीण व शहरी भागातील आदिवासी कुटुंबांना घरांसाठी अनुदान दिलं जात आहे. आदिवासी मुलामुलींना सर्व शैक्षणिक संधी मिळाव्यात यासाठी वसतिगृह, शिष्यवृत्ती तसंच विविध सहाय्य योजना प्रभावीपणे राबवण्यात येत आहेत. सामाजिक न्याय, पर्यावरण संवर्धन, स्वाभिमान आणि समानता ही मूल्य बिरसा मुंडांचे जिवंत प्रतीक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या महान क्रांतिकारकास वंदन करून त्यांच्या स्वप्नातील समता आणि स्वाभिमानाचा महाराष्ट्र घडवण्यासाठी कटिबद्ध आहे.